नमस्कार यूट्यूब फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. मी पुण्याची तृप्ती स्वागत करते तुमचं आपल्या तृप्ती सूपशास्त्रामध्ये, म्हणजेच आपल्या तृप्तीच्या स्वयंपाकघरामध्ये. शुद्ध साजूक तुपातील बेसनाच्या लाडवाची ऑर्डर अर्धा दोन आल्या एकत्रितच अशा मी कशा पद्धतीने ह्या दोन्ही ऑर्डर एकाच वेळेस पूर्ण केल्या हे मी तुमच्यासोबत आज शेअर करत आहे. तसेच ही ऑर्डर पूर्ण करण्यासाठी चण्याच्याडाळीचेप्रमाण, तसेच साखरेचेप्रमाण, तसेच ड्रायफ्रूटचेप्रमाण आणि परफेक्ट असं हे बेसन भाजण्याची वेळ या संपूर्ण डिटेल रेसिपीसोबत 1 किलोच्या प्रमाणामध्ये शुद्ध साजूक तुपातील बेसन लाडू कशा पद्धतीने बनवायचे, भारतीय खाद्यसंस्कृतीमधला हा पदार्थ आज आपण पाहणार आहोत. जर तुम्हाला पण योग्य प्रमाणबद्ध साहित्यासोबत आपल्या ह्या भारतीय खाद्यसंस्कृतीमधला पदार्थ शुद्ध साजूक तुपातील हे बेसनचे लाडू योग्य प्रमाणबद्ध साहित्यासोबत कशा पद्धतीने बनवायचे हे जर तुम्हाला शिकायचं असेल आणि याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा.
प्लेटचं वजन आहे 55, तर आता टेर करूयात आपण. मायनस झालं आता प्लेटचं वजन. आता ही 200 ग्रॅम चण्याची डाळ आहे.
गॅस सुरू करून गॅसवरती कढई तापत ठेवली. गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम केली आणि 10 मिनिटं ही चण्याची डाळ लो टू मीडियम गॅस फ्लेमवरती भाजून घेतली. याच पद्धतीने पुन्हा 200 ग्रॅम डाळ घेतली आणि ती याच पद्धतीने 10 मिनिटं लो टू मीडियम गॅस फ्लेमवरती भाजून घेतली आणि ती पण एका प्लेटमध्ये काढून घेतली. आता ह्या 400 ग्रॅम डाळी झाल्या. ह्या 400 ग्रॅम डाळी छान अशा एकत्रित मिक्सरमध्ये फिरवून घेतलेली आहे. अशा पद्धतीने हे 400 ग्रॅम डाळीचं आपलं पीठ तयार झालं. आता इथे साखरसुद्धा मोजून घेऊन पिठी साखर करून घेत आहे. ही सुद्धा मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. याचं प्रमाण तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये समजेल. तर पहा, आता इथे गॅस सुरू करून गॅसवरती कढई तापत ठेवली. प्रथमतः 3 ते 4 चमचे यामध्ये तूप घातलं. तूप घातल्याच्या नंतर निम्म हे चण्याचं पीठ चांगलं असं भाजून घेतलं कढईमध्ये. एकदम जर भाजलं तर काय होतं की जास्त असं भाजलं जात नाही, म्हणून प्रथमतः निम्मच हे चण्याचं पीठ घेतलं आणि हे कढईमध्ये भाजून घेतलं आणि चांगलं असं एक मंद गॅसवरती अर्धा तास हे पूर्णपणे भाजलं. पहा, अशा पद्धतीने हे भाजून घेतलेलं आहे. हे एका प्लेटमध्ये काढलं आणि दुसरं सुद्धा निम्मं राहिलेलं जे बेसन पीठ आहे ते सुद्धा अर्धा तास चांगलं असं भाजून घेतलेलं आहे तूप घालून. आता नंतर दोन्हीही भाजलेली पिठं म्हणजे अर्धा अर्धा तासाच्या वेळेमध्ये ही जी पिठं मी भाजून घेतली बेसन पीठ ते संपूर्ण दोन्ही एकत्र करून असं मंद गॅसवरती एक 10 मिनटं भाजून घेतलं, परतून घेतलं. पहा, अशा पद्धतीने सगळं हे तूप रिलीज झालेलं आहे.
आता 10 मिनिटं संपूर्ण एकत्रितपणे हे चांगलं बेसन भाजून घेतल्यानंतर 10 मिनिटानंतर गॅस बंद केला. पुन्हा 10 मिनिटं बंद गॅसवरती हे बेसन चांगलं असं भाजून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून 3 ते 4 तास हे भाजलेलं जे बेसन पीठ आहे साजूक तुपामधलं हे थंड होऊन दिलेलं आहे. आता ह्या कढईवरचं झाकण काढून घेतलं आणि चांगलं असं सिलिकॉनच्या चमच्यानी हे भाजलेलं बेसन आहे ना हे चांगलं असं एकजीव करून घेतलं आहे. पहा, मस्त असं हे बेसन आपलं भाजले गेलेलं आहे, चांगलं असं खमंग भाजले गेलेलं आहे. टोटल मी हे 1 किलो बेसन लाडूसाठी किती प्रमाण घेतलं, काय घेतलं हे संपूर्णपणे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. यामध्ये ड्रायफ्रूट क्रश जो आहे तो प्रथमतः 1 चमचाभरच घातला आणि नंतर यामध्ये ड्रायफ्रूट मसाला जो आहे तो 2 चमचे याच्यामध्ये घातला आणि संपूर्णपणे ह्याला एकजीव करून घेतलं. आता इथे पहा, मी ही पिठी साखर घेत आहे. पिठी साखर इथे 600 ग्रॅम पिठी साखर घेत आहे. ही साखर आहे ना ही घरातच मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. तर पहा, इथे 600 ग्रॅम ही पिठी साखर घेतली. आता ही पिठी साखर आहे ना थोडी थोडी करून ह्या शुद्ध साजूक तुपात भाजलेल्या या बेसन पिठात थोडी थोडी करून मिक्सअप करून घेतली. थोडी थोडी करून मिक्सअप करून घेतली ना तर काय होते की व्यवस्थित असं ही पिठी साखर ह्या बेसनात मिसळली जाते. पहा, बेसन पिठाच्या लाडवाला सुद्धा साखर ही जास्त प्रमाणात लागते. अशा पद्धतीने ही संपूर्ण साखर आहे ना ही ह्या बेसनामध्ये मिक्सअप करून घेतली. पहा मी, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच योग्य प्रमाणबद्ध आपल्या भारतीय खाद्यसंस्कृतीमधील पदार्थ शिकायचे असतील आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल तर आपली YouTube channel @truptihingmirecooking&vlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पहा, अशा पद्धतीने सर्व मी एकत्रित करून घेतलं बेसन पीठ आणि साखर वगैरे सर्व. आता वरतून अजूनही ना जो जाड भरड असा क्रश होता ड्रायफ्रूटचा तो घातला, म्हणजे जेणेकरून आहे ना ह्या लाडवामध्ये तो मिक्सअप होईल आणि मस्त असं गार्निशिंग होईल. पहा, खाताना सुद्धा ते मस्त असे लागतील. अशा पद्धतीने हे जाड भरड मी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. आता हे बेसन पिठाचे जे लाडू आहेत ते वळण्यासाठी घेतलेले आहेत. ॲक्च्युली काय झालं माहिती आहे का, पहिली ऑर्डर मला अर्धा किलोची आली शुद्ध साजूक तुपातील बेसनाच्या लाडवाची आणि नंतर पुन्हा अर्धा किलो आली आणि टोटल 1 किलो अशी ही मला शुद्ध साजूक तुपातील बेसन पिठाच्या लाडवाची ऑर्डर आली. मग मी काय केलं, अशा पद्धतीने हे बेसनाचे लाडू बनवलेले आहेत शुद्ध साजूक तुपातील. पहा, छान असे हे लाडू वळले जातात. ह्या पद्धतीने तुम्हाला पण जर ऑर्डर आली किंवा घरामध्ये जरी तुम्हाला जर असे बेसन पिठाचे लाडू बनवायचे असतील तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने बनवू शकता. माझं ॲक्च्युली ना उभं राहून राहून खूप पाय दुखायला लागले म्हणून मी किचन ओट्यावरती बसून हे छान असे लाडू वळून घेतलेले आहेत. पहा, मस्त असे हे शुद्ध साजूक तुपातील बेसनाचे लाडू होतात या प्रमाणामध्ये.
कुठेही टाळ्याला चिकटत नाही, तोंडात टाकताच विरघळतात, अगदी उत्कृष्ट असे होतात. तर यूट्यूब फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा कुकिंग अँड ब्लॉगिंगचा व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? आजचा हा कुकिंग अँड ब्लॉगिंगचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर अशाच नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध आपल्या भारतीय खाद्यसंस्कृतीमधील पदार्थांसाठी आपले youtubechannel @truptihingmirecookingbloggingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत योग्य प्रमाणबद्ध असे आपले भारतीय खाद्यसंस्कृतीमधील पदार्थ तुम्हाला शिकायला मिळतील आणि त्यांचा स्वादही घ्यायला मिळेल. पहा, अशा पद्धतीने शुद्ध साजूक तुपातील बेसनाच्या लाडूची ऑर्डर अर्धा अर्धा किलोची अशा पद्धतीने मी पूर्ण केलेली आहे. अर्धा अर्धा किलोचं पॅकिंग करून ही शुद्ध साजूक तुपातील बेसनाची लाडूची ऑर्डर मी डिलिव्हर केली. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध भारतीय खाद्यसंस्कृती पदार्थासोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या.